Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे I could buy a favourite dress. I could buy I could buy a favourite dress. Favourite dress. I could buy favourite dress. मी माझ्या आवडीचा आवडीचा ड्रेस खरेदी करू शकतो. I could buy a favourite dress. मी माझ्या आवडीचा ड्रेस खरेदी करू शकतो. Second, it's time to make a news new beginning. It's time to it's time to make make a new beginning. It's time to make new beginning. हीच वेळ आहे नवीन सुरुवात करण्याची. हीच वेळ आहे नवीन सुरुवात करण्याची. It's time to new beginning. Number three, what all do you eat? What all do you eat? What all you what all you what all do you eat? तू काय खातो आहे? तू काय खातो? तू काय खातो? तू काय काय खातो?
Number four. It will take five days. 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 पाच दिवस लागतील. पाच दिवस लागतील. How long has it been? How long it how long has it been? किती दिवस झाले? दिवस झाले. I am not same person anyone. I am not same person person anyone. I am not same person anyone. मी आता तीच व्यक्ती नाही. मी आता तीच व्यक्ती नाही. Same. Why why do I let you go? Why do let you go? तुला उशीर का झाला? तुला उशीर का झाला? He will come for sure. He will come for sure. तो येणार आहे म्हणजे येणार आहे. तो येणार आहे म्हणजे येणार आहे.
He never let me cry. He never let me cry. He never let me cry. त्याने मला कधीच रडू दिले नाही. त्याने मला कधीच रडू दिले नाही. Rama was reading a book. Rama was reading a book. Rama पुस्तक वाचत होता. रामा पुस्तक वाचत होता. ह्या सर्व वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.